नमस्कार, मी डॉक्टर प्रवीण. आजच्या व्हिडिओमध्ये पोट साफ होण्याचे तीन घरगुती उपाय सांगणार आहे. अनेक जणांना या समस्येचा सामना करावा लागत आहे. इंडियामध्ये पाच पैकी चार जणांना कॉन्स्टिपेशन किंवा पोट साफ न होण्याचा प्रॉब्लेम आहे किंवा ही समस्या आहे. लहान मुलापासून ते वयोवृद्धापर्यंत सगळ्यांनाच या समस्येचा सामना करावा लागत आहे. आणि मेन म्हणजे जर आपलं सकाळी पोट साफ नाही झालं तर आपला दिवस पूर्णपणे खराब जातो किंवा कंटिन्यू आपल्याला परत परत बाथरूमला जाण्याची इच्छा होत असते. यामुळे आपलं कामात सुद्धा मन लागत नाही. आणि विशेष म्हणजे बरेच दिवसापासून जर आपलं पोट साफ होत नसेल तर काही दिवसानंतर यापासून पोटफुगी, अपचन तसंच पाईल्स होण्याचा धोका सुद्धा वाढतो. म्हणून लवकरच आपल्याला या समस्येचं समाधान शोधणं गरजेचं असतं. आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे काही उपाय सांगणार आहे, त्यांचा उपयोग केल्याने नक्कीच तुमचं पोट साफ होण्यास मदत मिळते. तर पोट साफ न होण्याचे नक्की कारणे काय आहेत हे बघूया. जर तुम्ही व्यवस्थितपणे डाएट घेत नसाल किंवा तुमच्या आहारामध्ये जर फायबरचं प्रमाण जास्त नसेल तर यामुळे आपलं पोट साफ होत नाही. दोन नंबरचा आहे, जर तुम्ही खूपच जास्त तेलकट पदार्थ खात असाल, वडापाव, समोसे अशा प्रकारचे जर पदार्थ खात असाल तर यामुळे सुद्धा आपलं पोट साफ होत नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं कारण, भरपूर पाणी जर तुम्ही पिलेलं नसेल तर पाणी न पिणे हे सगळ्यात प्रमुख कारण आहे की आपलं पोट साफ होत नसतं. तर अशा प्रकारचे काही कारण असतात ज्यामुळे आपलं पोट साफ होत नसेल. आता उपाय बघूया. सगळ्यात पहिला उपाय आहे, रात्री झोपताना आपल्याला कोमट एक ग्लास दूध घ्यायचं आहे आणि एक चमचा तूप टाकायचं आहे. हे व्यवस्थितपणे मिक्स करून आपल्याला दररोज रात्री झोपण्याच्या अगोदर प्यायचं आहे. जर तुम्ही चार ते पाच दिवस जरी हा लगातार उपयोग केला तरी तुमच्या लक्षात येईल की आता तुमचं पोट साफ होत आहे. तसेच तुम्हाला बाथरूममध्ये जास्त वेळ बसण्याची गरज पडणार नाही आणि लवकरच तुमचं पोट साफ होण्यास मदत मिळत असते. हा उपाय खूप चांगला आहे आणि याचे रिझल्ट चांगले आहेत, त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्कीच ट्राय करायला पाहिजे. दोन नंबरचा उपाय आहे, सकाळी उठल्याबरोबर आपल्याला दोन ग्लास कोमट पाणी प्यायचं आहे. दोन ग्लास कोमट पाणी पिल्या पिल्या लगेच आपल्या आतड्यामध्ये हालचाल होण्यास मदत मिळत असते आणि जे काही टॉक्सिन आपल्या आतड्यामध्ये जमा झालेले आहेत हळूहळू बाहेर काढायला सुरुवात होते. म्हणून जर तुम्ही तुमचं पोट साफ होत नसेल तर सकाळी उठल्याबरोबर दोन ग्लास कोमट पाणी प्यायचं आहे आणि एक आठवडाभर जर तुम्ही लगातार हा उपाय केला तर तुमचं तुम्हाला जाणवेल की तुमचं पोट पूर्णपणे साफ होत आहे आणि सकाळी जे अर्धा अर्धा घंटा बसावं लागत होता आता तेवढा वेळ पण बाथरूममध्ये बसायची गरज पडत नाही आणि पोट सहजरित्या साफ होत आहे. तुम्हाला खूप जास्त प्रेशर लावायची सुद्धा गरज पडणार नाही. खूप जास्त परिणामकारक हा उपाय आहे, तुम्ही हा नक्की ट्राय करायला पाहिजे. तीन नंबरचा उपाय आहे अंजीर. अंजीरमध्ये फायबरचं प्रमाण खूप जास्त असतं, म्हणून जर तुम्ही रात्री झोपण्याच्या अगोदर चार ते पाच अंजीर जर खाल्ले तरी सुद्धा तुमचं पोट व्यवस्थितपणे साफ होण्यास मदत मिळणार आहे. म्हणून या तिन्हीपैकी कोणता पण एक उपाय करा आणि शंभर टक्के तुमचं पोट साफ होण्यास मदत मिळेल याची आणि गॅरंटीने तुमचं पोट साफ होणारच आहे. तर या तिन्हीपैकी कोणता पण एक उपाय करा आणि तुम्हाला कोणता उपाय चांगला वाटला आणि कोणत्या उपायाने फरक पडला कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा, कारण तुमच्या कॉमेंट बघून अनेक जण याचा फायदा घेऊ शकतात. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Arogya Charcha या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला इतर कोणत्या विषयावर व्हिडिओ बघायचा असेल ते पण कॉमेंटमध्ये सांगत जा, मी त्यावर लवकरात लवकर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.